महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल MANDESH MAIDAN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली आपली भाषा.
तर तुम्ही प्रभाग क्रमांक नऊ मधून उभा राहिलेला आहे. तुम्ही आता होम टू होम तुमचा प्रचार करताय, तर जनतेचा प्रसि- प्रतिसाद कशा प्रकारे आहे तुम्हाला?
आम्हाला चांगला प्रतिसाद मिळते जनतेचा, भरपूर मिळायला लागला प्रतिसाद त्यांचा.
तुम्हाला जनतेने का निवडून द्यावं?
जनतेच्या ज्या अपेक्षा असलेल्या त्या आम्ही पूर्ण करू जनतेच्या अपेक्षा, त्यामुळे आम्हाला वाटते की आम्हाला निवडून द्या.
तुम्ही होम टू होम प्रचार करता, काय नागरिकांच्या भावना आहेत?
हं? नागरिकाच्या भावना आहेत त्या की त्यांचं जे बी कामं असतील त्यांची ती तुम्ही करून द्यावं, म्हणून त्याच्यासाठी आमचं जे आहे ती निवडून यावं असं वाटतंय आम्हाला.
रस्ते, पाणी वगैरे,
रस्ते, पाणी वगैरे म्हणा, त्यांचे स्वच्छता म्हणा, असं काय पण असेल त्यांचं बा जी अडचण त्यांची असलेल्या ते आम्ही दूर करू त्यांच्या.
आता प्रभाग क्रमांक नऊ मधून तुम्ही उभा राहिले तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तुमच्या म्हणजे काय अडचणी आहेत या भागाच्या?
त्या भागाच्या त्यांच्या काय आता गटारी आहेत त्या, परत झोपडपट्टीमधली त्यांची जागाची समस्या आहे काहीतरी, ती पण आम्ही सोडून द्यायचा प्रयत्न करू त्यांच्या. परत अजून पण काही त्यांचे रस्ते व्यवस्थित करून देऊ, <clears throat> त्यांची महिला सुरक्षेची व्यवस्था करू.
महिला सुरक्षेची
सध्या सांगोला शहरामध्ये नागरिकातून अशी चर्चा आहे की पाणीपट्टी डबल आकारली जाते, याच्यावर आपलं मत काय आहे?
त्या पाणीपट्टी डबल आकारण्याला कारणीभूत ही नगरपालिकाच आहे. कारण की पा मागील ज्या वेळेला कलेक्टर आपले तुकाराम मुंढे साहेब होते त्यावेळेला त्यांनी सांगोल्याला येऊन जे अनधिकृत बांधकाम होते ते अधिकृत करून घ्या म्हणून नगरपालिका प्रशासनाला आदेश केले की तुम्ही ही जी दहा हजार घरं पेंडिंग वगैरे आहे ते तुम्ही रितसर करून घ्या, मी त्याचं ते आदेशाचे आदेश करून टाकतो म्हणून, परंतु ह्या प्रशासनानं करून टाकलं, त्यामुळे डबल पट्टी अनधिकृतमुळं लोकांना डबल पाणीपट्टी वगैरे येत आहे. जर ही अधिकृत जर त्यावेळेलाच केलं असतं तर आज नऊ वर्ष लोकांना डबल पाणीपट्टी भरायची पाळी आली नसती.
गेले नऊ वर्ष झालं आपल्या गाळ्या आहेत का? गाळ्याचा अजून निलावा निघाला नाही, यावर आपलं मत काय?
आता ह्याला कसं आहे, स्थानिक आहे दबावतंत्र जबाबदार, प्रशासन जबाबदार, ज्यांना निष्काळजीपणा. आता गाळेच नाही, ह्या गाळ्या त्या प्रत्येक मालक वेगळे आहेत आणि भाडेकरी वेगळे आहेत. पोट भाडेकरी ह्या नियमाप्रमाणे नगरपालिकेच्या गाड्या ठेवता नाही. ठीक आहे, आम्ही ह्याचं बी बघू, आम्ही ज्या वेळेला तीन तारखेला निकालातनं त्या ह्याच्यात जाऊ त्यावेळेला आम्ही त्याचा पूर्ण पाठपुरावा करून तो का निश्चितच काम त्या गाळ्याचा आम्ही मार्गी लावणार आहे.
आपला जाहीरनामा काय?
आमचा जाहीरनामा आहे की जे रस्ते वगैरे, पाणी वगैरे चोवीस तास तर पाणी लोकांना मिळावं आणि रस्त्याने महत्त्वाची बात गोष्ट आरोग्य, आरोग्य तर एवढं प्रमाणात डेंग्यू मलेरिया वगैरे पेशंट आहे बघा, प्रत्येक ठिकाणी दवाखाने सगळे भरगच्च भरलेले आहेत आणि <clears throat> लोकांना असं म्हणजे असं स्वच्छ असं हवामान वगैरे काहीच नाही, असं जेणेकरून धुळीमुळे वगैरे सगळं वातावरण दूषित झाले. दुसरी गोष्ट की आता झोपडपट्टी आमची इथं आज पंधरा वर्ष झालं नगरसेवक इथून निवडून जातात वगैरे, पण त्या झोपडपट्टीवाल्यांची मालकीसुद्धा त्यांना त्यांना करून देता आलं नाही. ते झोपडपट्टीला अनधिकृत उतारा त्यांचा नगरपालिका देते आणि डबल टॅक्स त्यांच्याकडे घेते, परंतु शासनानं जे जिथं राहील त्याचं घर आणि जी घरकुल योजना राबवली त्या त्यांना बसवता आलं नाही. ते आम्ही शक्यतो झोपडपट्ट्यांची घरांची मालकी त्यांना मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
कसं घेणार आहे?
हं. महिलाचं कसं आहे, आता ही सुरक्षित नाही त्या, त्यांच्या सुरक्षिततेवर काहीतरी उपाय केला पाहिजे ना, उपाय आणलं पाहिजे काहीतरी. महिलांना सुरक्षित पाहिजे त्यांना.
तुम्ही काय करणार?
हं?
तुम्ही काय करणार?
आम्ही आता जी ती महिलांचं आता ही चालू आहे ती सुरक्षा त्यांच्या त्यासाठी देऊ ना काहीतरी असं, म्हणजे जी सुरक्षा लागते त्यांना. आता भर दिवसा चोऱ्या होत्या त्या महिलांचं दागिने वगैरे असं आमच्या गल्लीमध्येच आता एका वृद्ध बायकांचं कसं आहे, ते हातात असं पाटल्या वगैरे हातात दिवसा भर दिवसा घेऊन गेले.
लेडीज पोलीस वगैरे पण आम्ही नियुक्त करू.
मग ते आम्ही असं हे झाले म्हणजे काहीतरी हे करून दाखवू ना त्यांना.
C C
police
सुरक्षा सुरक्षा
T V
संरक्षण पोलीस संरक्षण जास्तीत जास्त मिळवून देण्यासाठी
संरक्षण वगैरे संरक्षण वगैरे मिळवून द्यायचा प्रयत्न करू आम्ही.
C C T V बसवून त्याला
सी सी टी व्ही वगैरे बाकीचे गल्लीमध्ये वगैरे असं ठराविक ठिकाणी, योग्य ठिकाणी C C T V वगैरे आम्ही असं बसवून देऊ.
गल्लीमध्ये ठराविक ठिकाणी, योग्य ठिकाणी C C T V कॅमेरे
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल?
काय करायचं आता? हं?
हम्म. महिलांच्या बाबतीत ज्या योजना असतील त्या पूर्ण करा.
हं, हां.
त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
महिलांच्या जो जो योजना आहेत त्या त्यांना जो म्हणजे समस्या आहे ते त्यांच्या, ते आम्ही पूर्ण करू त्यांच्या महिलांच्या.
मीटिंग नगरपालिकेमार्फत मार्फत जे काही कार्यक्रम ते महिलांपर्यंत पोहोचवणे.
नगरपालिकेमार्फत जे कार्यक्रम असेल महिलांचं, जे महिलांसाठी जो योजना पाहिजे, जो बायकांना घरात बसून त्यांना कामं नाही ती, त्या बायकांना काहीतरी कामं वगैरे आम्ही असं लावू.
रोजगार रोजगार.
बचत गटामार्फत वगैरे
इथं कसं सांगोल्यामध्ये बायकांना धुणं भांडेशिवाय दुसरी कुठली कामं नाही ती. मग बायकांना दुसरं काहीतरी कामं देऊन आम्ही काहीतरी त्यांचा प्रयत्न करू. चांगली म्हणजे बचत गटामार्फे म्हणा किंवा असं नगरपालिकेमार्फे म्हणा, असं काहीतरी त्यांना अशी कामे बायकांना घर बसल्या देण्याची, त्यांची पोहोचण्याची व्यवस्था करू.
बचत गटामार्फत वगैरे असं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.